श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ही एका ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा, प्रकट दिन आहे स्वामींचा म्हणून 21 पंत्या घेतलेल्या आहेत तुपाच्या. तसंच ताईंचे दोन अत्तर आहे, दोनच आहेत का काकू? हां, दोन अत्तर आहेत. त्याच्यानंतर अडीच स्वामींचे 2.5-3 इंच छोट्या मूर्तीचे हे तीन आसन लोड आहेत, दोन केशरी कलर, एक मरून कलर. तसंच ताईंनी सरस्वती पाटी एक घेतलेली आहे आपल्याकडून. त्याच्यानंतर एक रांगोळीचा पाट आहे छोटासा. त्याच्यानंतर गुलाब धूपस्टिक घेतलेला आहे, मोगरा धूपस्टिक ताईंनी घेतलेला आहे आणि कस्तुरी धूपस्टिक, हे तीन धूपस्टिक आहेत ताईंचे. तसेच ताईंनी तुपाचे छोटे दोन दिवे डब्बे म्हणजे दोन घेतलेत, म्हणजे हे अर्धा तास चालणारे 30 वातीचे. त्याच्यानंतर ताईंनी एक ही अशी स्टँडवाली वाटी घेतलेली आहे नैवेद्यासाठी, खूप सुंदर आणि छान आहे बरं का. ज्यांना पण हवी होती तेव्हा नव्हत्या उपलब्ध, आता आहे ती स्टँडवाली वाटी, खूप सुंदर आहे नैवेद्यासाठी वगैरे स्वामींना, माता लक्ष्मीला. तसंच ताईंनी 4 in 1 mix धूपकोनचं एक पॅकेट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मोठी तुपाची वाते, 1 तास 10 मिनटं चालणारा 50 वातीचा डब्बा, असे ताईंचे दोन डब्बे आहेत. त्याच्यानंतर भीमसेन अगरबत्ती आहे ताईंची एक, ग्रीन ॲपल एक अगरबत्ती आहे, केसर हिना एक अगरबत्ती आहे, श्रीगंध एक अगरबत्ती आहे, केवडा नक्षत्रम अगरबत्ती एक आहे आणि चंदन अगरबत्ती एक आहे. अशी ही ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे. आंध्र प्रदेश चारुशिला ताई, आंध्र प्रदेशवरून ताईंनी ही ऑर्डर केलेली आहे. चारुशिला ताईंचं नाव आहे. ताई व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करा, कारण खूप मोठी ऑर्डर असल्यामुळं पॅकिंगचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तसंच तुम्हाला जेव्हा ऑर्डर मिळते तेव्हा तुम्हीसुद्धा व्हिडिओ बनवायचा आहे की तुम्हाला सर्व वस्तू मिळाल्या, व्हिडिओ असल्याशिवाय. कारण कसं आहे, आता प्रकट दिन आहे, गुढीपाडवा आहे, त्यामुळं ऑर्डर खूप चालू आहे. त्यामुळं प्रत्येकाच्याच ऑर्डरमध्ये काही राहिलं असेल तर व्हिडिओ असेल तरच मिळेल, व्हिडिओ नसेल तर तुम्हाला त्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. कारण प्रत्येक वेळेस एकच ऑर्डर नसते, दिवसातून 60-70 ऑर्डर पॅकिंग असतात, त्यामुळे प्रत्येकाची ऑर्डर लक्षात राहत नाही. त्यामुळे तुमची ऑर्डर पोचल्यानंतर तुम्हालासुद्धा ओपनिंगचा व्हिडिओ करायचा आहे. आणि ओपनिंगचा व्हिडिओ करताना एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुमचा ॲड्रेस आणि तुमचा नंबर हा दिसला नाही पाहिजे. अगोदर कुरिअर मिळालेला ॲड्रेस काढा, नंबर त्याच्यावरला काढा, त्याच्यानंतरच तुम्ही व्हिडिओ बनवा. तर हे सगळं असं बघा, पॅकिंगच्या कामाला खूप वेळ लागतो बरं का. पॅकिंगचं जे काम आहे मेन पॅकिंगला खूपच वेळ लागतो, कारण आता एवढं सगळं पॅक करायचं जवळपास अर्धा तास तर जातोच, कारण सगळ्या गोष्टी व्यवस्थित पॅकिंग कराव्या लागतात, रॅपिंग करावं लागतं प्रत्येक गोष्टींना. तर तुम्हाला जेव्हा ताई कुरिअर मिळतं तेव्हा एक ओपनिंगचा व्हिडिओ बनवा.
एका गोष्टीची तुम्ही काळजी घ्या, ही मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते, कारण कसं असतं, तुमचा नंबर कुठे जाऊ नये ह्याची काळजी आम्ही सुद्धा घेतो. कधी नंबर दिसेल असा आम्ही व्हिडिओ करत नाही, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे. तुम्ही स्वतःचीच काळजी घ्या की नंबर दिसता कामा नये, तुमचा ॲड्रेस अगोदर काढा, त्याच्यानंतरच ओपनिंगचा व्हिडिओ बनवा. तर ही अशी चारुशिला ताईंची आंध्र प्रदेशवरून ऑर्डर आहे. ताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही खूप मोठी ऑर्डर केल्याबद्दल. आणि रिव्ह्यू फीडबॅक देत जा की प्रोडक्ट तुम्हाला आवडते की नाही, कसं वाटतंय, कारण तुमचा रिव्ह्यू फीडबॅक खूप गरजेचा आहे, कारण आम्हाला काम करण्यासाठी नवीन प्रेरणा आणि उत्साह मिळतो. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.